Ratnagiri आणि त्यातही दापोली. नुसतं नाव ऐकलं तरी आंब्याच्या बागा, निवांत समुद्रकिनारे, माडाची बनं, सुपारीची झाडं असं बरंच काय काय आठवतं. दिवसभर काम करावं आणि रात्री खळ्यात पडून भूताच्या गोष्टी ऐकाव्यात, गावच्या गझाली कराव्यात असं इथलं परफेक्ट वातावरण. दापोली तालुक्यातल्या gimhavane मधलं उगवतवाडी हे सुद्धा याच परफेक्ट वातावरणाचं उदाहरण. पण याच परफेक्ट वातावरणाला तडा गेला 14 जानेवारीला, संक्रांतीच्या दिवशी. त्या दिवशी सगळ्या वाडीत चर्चा होती निलेश बाक्कर बेपत्ता झाल्याची. निलेशच्या कुटुंबानंच याबद्दलची तक्रार पोलिसांमध्ये दिली होती. पोलिसांनी निलेशचा तपास करायला सुरुवात केली. गावातल्या लोकांनीही आपापल्या परीनं शोध घेऊन बघितला, पण प्रत्यक्षात काय झालं तर निलेशचा मृतदेह सापडला. अंगाला लोखंड बांधून विहिरीत ढकलून दिलेला निलेशचा खून झाला होता, ज्यात मुख्य आरोपी होती त्याची पत्नी नेहा बाक्कर, जिनं आधी नवऱ्याला बिअर पाजली आणि नंतर त्याचाच खून केला. रत्नागिरीला हादरा देणारं हे प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Dapoli शहराजवळच असलेल्या gimhavane गावात निलेश बाक्कर आणि त्याचा भाऊ दिनेश यांचं हेअर कटिंग सलून आहे. या सलूनमुळं निलेश आणि दिनेश हे गावात सगळ्यांच्या ओळखीचे, नेहमी दिसणारे, बोलणारे. दिनेशचा सुखी संसार 6 वर्षांपूर्वी तुटला, कारण त्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. त्यानंतर दिनेश आपल्या 2 मुलींना सांभाळत होता, तर त्याचा भाऊ निलेश पत्नी नेहा आणि 2 मुलींसोबत राहत होता. सगळं काही तसं सुरळीत सुरू होतं, पण निलेश आणि नेहामध्ये वारंवार खटके ओढायचे. पण नवरा बायकोमधले भांडणं असतील असं म्हणून सगळेच जण याकडे दुर्लक्ष करायचे. मात्र 14 जानेवारीला एक घटना घडली आणि या दोघांमधलं भांडण नेहाकडे संशयाची सुई वळवणारं ठरलं. 13 जानेवारीपासून आपला नवरा निलेश बाक्कर बेपत्ता असल्याची तक्रार नेहानं 14 तारखेला दापोली पोलीस ठाण्यात दिली. यावेळी नेहाचा दीर दिनेश सुद्धा तिच्यासोबत होता. पोलिसांनी या तक्रारीची गंभीरपणे दखल घेतली आणि लागलीच तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी निलेश कुठे जाऊ शकेल अशा ठिकाणी तर तपास केलाच, पण निलेशचा भाऊ दिनेश, पत्नी नेहा यांना सुद्धा पोलीस चौकीत बोलवून चौकशी केली. निलेशच्या ठाव ठिकाणाबद्दल काही क्लू मिळतो का याचा तपास पोलिसांकडून सुरू होता. सुरुवातीला त्यांना नेमकी डिरेक्शन मिळाली नाही, पण नंतर त्यांनी डॉट जोडले आणि निलेश बेपत्ता असण्यामागचं खरं कारण समोर आलं. पोलिसांनी या प्रकरणात आधी नेहाची चौकशी केली, तेव्हा तिनं आपण ज्या हॉटेलमध्ये काम करत होतो तिथून रात्री 11:30 वाजता घरी आलो असं सांगितलं. पण पोलिसांनी जेव्हा हॉटेलमध्ये चौकशी केली तेव्हा निलेश ज्या रात्री बेपत्ता झाला त्या दिवशीची नेहाची प्रत्यक्षात हॉटेलमधून निघायची वेळ आणि तिनं पोलिसांना सांगितलेली घरी पोचायची वेळ यात पोलिसांना फरक जाणवला. निलेशच्या कुटुंबियांच्या चौकशीमधून त्यांना निलेश आणि नेहामधल्या भांडणाचीही माहिती मिळाली होती. त्यामुळं पोलिसांनी CCTV फुटेजकडे बारकाईनं लक्ष दिलं. त्यात 2 लिंक दिसल्या.
एका फोर व्हीलरमध्ये निलेश आणि नेहा दोघं होते आणि निलेश एका व्यक्तीसोबत पोलिसांना बिअर शॉपीमध्ये दिसला. आता लिंक लागायला सुरुवात झाली. पोलिसांनी पुन्हा नेहाची चौकशी केली. त्यावेळी तिला पोलिसी स्टाईलमध्ये प्रश्न विचारण्यात आले. तेव्हा मात्र नेहाकडून सिक्रेट फुटलं आणि मग समोर आली एक धक्कादायक स्टोरी. निलेश बेपत्ता नव्हता, तर निलेशचा खून झाला होता. पण जास्त धक्कादायक काय होतं तर निलेशचा खून होण्याच्या आधी घडलेल्या घटना. ज्या रात्री निलेश बेपत्ता झाला त्या रात्री तो हरणे बंदराजवळ एका मोकळ्या जागेत दारू पिण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत आणखी दोन जण होते, त्याचा फॅमिली फ्रेंड मंगेश चिंचघरकर आणि त्याची बायको नेहा बाक्कर. निलेश आणि मंगेशनं एका बिअर शॉपीमधून बिअर घेतल्या. मग हे तिघही जण फोर व्हीलरमधून हरणे बंदराजवळ गेले. तिघांनी बिअर पिली. आता निलेशसाठी या सगळ्या गोष्टी रेग्युलर होत्या. मंगेश, निलेश आणि नेहा तिघही जण अनेकदा एकत्र बिअर प्यायला बसायचे. तिघही जण अनेकदा एकत्र बाहेर जायचे. साहजिकच निलेश निवांतच होता. या सगळ्यात निलेशला आधीपासून एक संशय होता, आपली बायको नेहाचं बाहेर कोणाशी तरी अफेअर असल्याचा. याच गोष्टीवरून त्या दोघांचं भांडण सुद्धा व्हायचं. पण निलेशचा हा संशय एका व्यक्तीवर जास्त बळावला होता. ती व्यक्ती म्हणजे मंगेश, निलेशचाच मित्र, त्यांचाच बिअर पार्टनर. मंगेश मूळचा पालगडचा, तो ST चालक म्हणून काम करायचा. गायन बुवा म्हणून गावात प्रसिद्ध सुद्धा होता. या तिघांची मागच्या 10-12 वर्षांपासून ओळख होती. त्यातूनच नेहा आणि मंगेशचे प्रेमसंबंध सुरू झाले होते असं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. 13 तारखेला सोमवार होता. निलेशचं दुकान बंद असण्याचा दिवस. सुट्टी असल्यानं निलेशला घेऊन हे दोघं जण हरणे बंदराजवळ गेले. बिअर पिली. नेहा आणि मंगेशनं जाणून बुजून निलेशला जास्तीची बिअर पाजली. निलेश नशेत असताना त्यांनी दापोली आंजर्ले मार्गावरच्या बायपास जवळ असलेल्या मोकळ्या जागेत नायलॉनच्या दोरीनं निलेशचा गळा आवळला आणि खून केला. त्यानंतर त्यांनी निलेशचा मृतदेह फोर व्हीलरमध्ये टाकला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी ते पालगडच्या पाटीलवाडी भागात गेले. तिथल्या एका विहिरीजवळ त्यांनी निलेशचा मृतदेह गाडीतून बाहेर काढला. त्यानंतर तिथे जवळच असलेला तुटलेला लोखंडी पाटा त्यांनी निलेशच्या मृतदेहाला बांधला. जड वस्तू बांधल्यानं निलेशचा मृतदेह तरंगणार नाही असा अंदाज त्यांनी लावलेला. आठवडाभर आधीपासूनच मंगेश आणि नेहानं निलेशच्या खुनाचं प्लॅनिंग केलेलं. निलेशच्या सुट्टीचा दिवस हेरून प्लॅन अंमलात आणला. खून पचवायचा प्रयत्न सुद्धा केला, पण पोलिसांच्या तपासात नेहा फुटली आणि सगळीच स्टोरी समोर आली. दुसऱ्या बाजूला पोलिसांनी नेहाकडून मिळालेली माहिती निलेशच्या कुटुंबाला दिली. पालगडच्या पाटीलवाडीमधल्या विहिरीला भेटही दिली. पोलिसांना विहिरीत निलेशचा मृतदेह तरंगताना दिसला. ग्रामस्थांच्या मदतीनं पाण्यात गळ टाकून पोलिसांनी हा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला. तेव्हा दिनेशनं आपल्या भावाच्या मृतदेहाची ओळख पटवली आणि निलेश बाक्करच्या खुनाचं कोड उलगडलं.
निलेशच्या अंगावर नायलॉनच्या दोरीनं लोखंडी पाटा बांधल्याच्या आणि नायलॉनच्या दोरीनंच गळा आवळल्याच्याही खुणा होत्या. या प्रकरणात पोलिसांनी नेहा आणि मंगेशवर कलम 103(1), 238 आणि 3(5 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पण पोलिसांनी हत्येचं कोडं सोडवल्यावर एक महत्त्वाचा प्रश्न होता, तो म्हणजे मंगेश चिंचघरकरला ताब्यात घेणं. नेहानं कबुली दिल्यावर पोलिसांनी तपासाची चक्र आणखी गतीनं हलवली आणि मंगेशचा शोध घेतला. ST driver असलेला मंगेश दापोली ST डेपोमध्ये एका बंद STमध्ये लपला होता. पोलिसांनी तिथं जाऊन सापळा रचत त्याला ताब्यात घेतलं आणि या प्रकरणातले दोन्ही आरोपी पोलिसांनी पकडले. 14 जानेवारीला नेहा बाक्करनं पोलिसांमध्ये निलेश बेपत्ता असल्याची तक्रार केली होती. त्यानंतर बुधवारी मध्यरात्री पोलिसांनी मंगेशला सुद्धा अटक केली आणि कोडं पूर्णपणे सुटलं. पण जिथं निलेशचा खून केला तिथून निलेशचा मृतदेह सापडलेली जागा 22 ते 25 किलोमीटर आहे. या प्रवासासाठी त्यांना कोणी मदत केली का, त्यांनी वापरलेली फोर व्हीलर कुणाची होती, याबद्दल पोलिसांचा तपास सुरू आहे. मुळात निलेश बाक्करसाठी 13 जानेवारीची संध्याकाळ तशी नेहमीसारखीच होती. आपली बायको आणि मित्रासोबत तो बिअर प्यायला गेला. त्या दिवशी आपल्या बायकोनं आपल्याला जास्तीची बिअर का पाजली याचा अंदाज मात्र त्याला आला नाही. ज्या दोन व्यक्तींवर निलेशनं मागच्या कित्येक वर्षांपासून विश्वास ठेवला होता त्याच दोन व्यक्तींनी त्याचा घात केला. निलेशच्या पश्चात दोन मुली आहेत, तर त्याचा निर्दयीपणे खून करणाऱ्या मंगेशचंही लग्न झालेलं असून त्यालाही दोन मुली आहेत. पण त्यांचा विचार ना नेहानं केला आणि ना मंगेशनं. त्यांनी आपल्यावर संशय आलेल्या निलेशचा थंड डोक्यानं कट रचून खून केला आणि त्यातूनच घडलं रत्नागिरीला हादरवणारं एक धक्कादायक कांड. याची बातमी झाली, बायकोनं बिअर पाजली आणि नवऱ्यालाच संपवलं.